नमस्कार. संध्याकाळचे गप्पाष्टक या माझ्या सिरीजमधल्या तिसऱ्या भागाला मी आता सुरुवात करतोय. आणि मला असं आठवतं की मी पहिल्या भागामध्ये आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की संध्याकाळी थकून भागून घरी आल्यानंतर गरम गरम चहा घेत तुम्ही हे सगळं ऐकू शकता, पाहू शकता. त्याच्यावरती एका रसिकाने मला फोन केला आणि म्हणाला की तुम्ही म्हणताय म्हणून, पण चहाच घ्यायला पाहिजे का, असं त्यांनी मला हसत हसत विचारलं. त्याच्या बोलण्याचा रोख मला कळला. मी त्याला म्हटलं तुम्ही ठरवा त्या कपात किंवा ग्लासात काय टाकायचं ते, कारण शेवटी असं आहे की सातच्या आत घरात यायला हवंय की सातच्या आत घशात यायला हवंय, हा एका अक्षराचाच फरक आहे. तर तुम्ही ठरवा. पण त्यानिमित्ताने मला एक व्यंगोळी आठवली मी लिहिलेली. ती व्यंगोळी आहे तो दारू आणि सोडा या दोघांमधला संवाद आहे. ती व्यंगोळी अशी आहे: एकदा दारूला सोडा म्हणतो, तू समजतेस काय स्वतःला, तू समजतेस काय स्वतःला, मी माझं कौतुक सांगतो. सोडा चांगला झाला त्याचं कौतुक. तो म्हणाला तू आहेस द्राक्षाची राणी, मी गॅस भरलेलं पाणी. तू जेवढी शिळी तेवढी आवडती दारुड्याना, आणि मी लागतो ताजा तवाना. तुझ्या बाटलीचं बूच उघडत हळूच आणि मला उघडताना पॉ ठुस्स टुच्च. माझ्या सहभागानं तुझं महत्त्व वाढत जातं आणि हळूहळू पिणाऱ्याचं डोकं चढत जातं. तेव्हा दारू म्हणाली सोड्याला, तू कितीही बोल सोड्या. दारू म्हणाली सोड्याला, तू कितीही बोल सोड्या, आधी सोडा म्हटलं तर दारूच नाही वेड्या, आधी सोडा म्हटलं तर दारूच नाही वेड्या. तेव्हा सगळे म्हणतात आधी उघडा दारू, आधी टाका दारू आणि मगच फोडा सोडा. <laughs> सो तेव्हा मला नेहमी असं वाटतं की या अशा अद्वैतात, खरं अध्यात्मातला शब्द आहे, पण दारू आणि सोडा यांच्या अद्वैतात गेल्यानंतर माणूस द्वैतात जातो एवढं खरं. आणि मग तो द्वैतात गेल्यानंतर त्याला सारं जग समोर दिसत राहतं. तो इंग्रजी बोलतो, भांडतो, रडतो, अनेक गोष्टी. असो, सांगायचा मुद्दा असा आहे की संध्याकाळच्या आजच्या गप्पाष्टकामध्ये ही सगळी रचना समजून घेत असताना काही चांगलं त्याच्याबरोबर ऐकवता आलं तर ते ऐकवलं गेलं पाहिजे. आणि काय चांगलं असू शकतं, कविता चांगली असू शकते, परिच्छेद चांगला असू शकतं. तर मला असं वाटतं की भारतीय कवितांचा विचार केला तर जनाब एहतिशाम अहमद नावाचा शायर भारतीय कवितांमधल्या निसर्गाविषयी असं बोलतो. निसर्ग किती भारतीय काव्यामध्ये भरलेला आहे त्याचं कौतुक हा उर्दू शायर करतोय, जनाब एहतिशाम अहमद. तो म्हणतो, there is hardly any aspect of nature which has remained away out of thought and perception of the Urdu poets, but still we do not find in Urdu any Kalidas. उर्दूमध्ये आम्हाला कालिदास सापडत आहे. सो ते मला वाटतं की भारतासारखी संस्कृती जी निसर्गाबरोबर घट्ट आणि अद्वैतात गेलेली आहे, ती संस्कृती मला असं वाटतं की विश्वशांतीच्या दिशेनं जायला हा एकमेव रनवे आहे, ज्या रनवेवरती विश्वशांतीचं विमान उतरू शकतं. असो, तुम्ही ठरवा तुमचं विमान आता कुठे जाणार आहे. चाहत की आ, पुन्हा भेटू पुढच्या संध्याकाळचे गप्पाष्टक. आता इथेच थांबतो. शुभरात्री.